आज माझ्या नातीला मी खिमट तयार करत आहे. सगळ्या प्रकारच्या डाळी डाळी घेते मी. ही चण्याची डाळ आहे, ही मुगाची, ही मसुराची आणि ही उडदाची. ह्या सगळ्या डाळी चांगल्या पुसून घेतलेल्या आहेत मी ओल्या कपड्यामध्ये, कारण का आता पावसाळा आहे त्यामुळे लवकर सुकू शकणार नाही म्हणून, आणि मग ते चिकटपणा राहणार आहे, त्यासाठी मी हा चांगल्या ओल्या कपड्यामध्ये चांगल्या पुसून सुकवून घेतलेल्या आहेत. आता त्यांची भाजणी करायची आहे. मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, धुवून चांगलं त्याला, कारण तांदूळ पटकन भाजला जातो. सुकला पण आहे, मी चांगला धुतला त्यांना आणि असा सो हे केला आहे. आता त्याला भाजून घ्यायचे. आधी मी डाळी भाजून घेते, कारण कढई चांगली तापलेली आहे, त्यामुळे मग डाळी पटकन भाजल्या जातील म्हणून मी डाळी भाजून घेते. सगळ्या डाळी मी एकत्रच भाजणार आहे. चांगला मंद आचेवर सगळ्या डाळी एकत्र केल्या आणि आता भाजून घेते. याचं मॉइश्चराईज जाईपर्यंत चांगल्या जरा सुगंध येईपर्यंत मी यांना भाजणार आहे, कारण का मुल नात माझी आठ महिन्याची आहे, त्यामुळे तिच्या पोटात पौष्टिक आहार जाण्यासाठी मी ही खिमट तयार करते. माझ्या मु मुलीच्या मुलीला पण मी ही खिमट करत होते आणि आता मुलाच्या मुलीलाही करते. आता ही मी एक मूठ एक दीड मूठ नाचणी घेतलेली आहे, माझ्याकडे होती, मला पटकन मुलाने आठवण करून दिली म्हणून मी ती नाचणी आता घेतली आहे. आणि ओट्स घेते, ओट्स पण आणले, जास्त नाही घेतलेत मी, कारण का काय काय वेळेला आपण आपल्या आवडीनुसार सगळे पदार्थ टाकायला बघतो, पण मुलं तेवढी आवडीने खाण्याचा हे नाही करत आहे. आता मी थोडं थोडं टाकते. ओट्स हे एक मुठं घेतलेले आहे, अगदीच जरा त्यातलं मॉइश्चराईज काढून घेते ओट्सचे. खरं म्हणजे ओट्सचे लाडू करण्यासाठी मी हे ओट्स आणले होते, पण म्हटलं चला नातीच्या खिमटीत पण टाकून बघू आपण कसं लागतंय ते. ओट्स पण चांगले असे, जास्त पण मी भाजलेले नाही, कमी प्रमाणातच थोडे थोडे ते लाल व्हायला लागले. आता मी काढते आणि तांदूळ भाजायला घेते. इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे मी. इंद्रायणी तांदूळ काय घेतो खिमटीला, कारण का खिमट थोडीशी चिकट होते. इंद्रायणी तांदूळ हा चवीला गोडश असतो आणि वासही त्याचा छान येतो. पुन्हा तो थोडासा चिकट असतो. खिमट जरा चिकट झाली तर मुलं आवडीने खातात, म्हणून सुरुवातीला पण मी ही आमची मुलाची मुलगी आहे माझी पूर्विका, तिला मी थोडीशीच आधी केली होती, फक्त मी त्यामध्ये संपूर्ण सगळ्या चार प्रकारच्या डाळी आता दाखवल्याप्रमाणे आणि तांदूळ अशीच ह्याचीच खिमट केली होती तिला मी. पण तिने ती छान मस्तपैकी खाल्ली आवडीने. संपली म्हणून मी आता नाचणी, त्यामध्ये अजून एक प्रकार वाढवला, नाचणी आणि ओट्स टाकलेले आहेत थोडे. आता ती आठ महिन्याची झाली म्हणजे तिला चव कळते आहे ना, म्हणून मी हे टाकून घेतले. आता हे तांदूळ चांगले असे कुरमुऱ्यासारखे चांगले भाजून घ्यायचे. थोडे थोडे तडतडायला लागले, फुलायला लागले का मग ते काढून घेईन मी. आणि सगळ्या प्रकारचे मी ड्रायफ्रूट टाकणार आहे. पहिल्या वेळेला पण टाकले होते आणि आताही टाकणार आहे. हे काजू आहेत, बदाम, खारीक घेतलेला आहे आणि अक्रोड घेतलेला आहे. पिस्ता टाकत नाही आहे कारण का पिस्ता केव्हा केव्हा खौट होत असतो म्हणून, आणि पचण्यास पण जड जातो, म्हणून मी पिस्ता घेतलेला नाही आहे. हे बघा, तांदूळ असे सगळे व्यवस्थित चांगले असे फुलेल्या फुलल्यासारखे भाजून घेतले. आता हे अजून दोन मिनटं मी भाजणार आहे, कारण हे तांदूळ अजून जरा सफेदच आहेत, पांढरे शुभ्र होतात सगळे तांदूळ तांदूळ. हे बघा, सगळ्या डाळी तांदळाचं पीठ चांगलं मी तांदूळ तांदूळ भाजून चांगले वाटून घेतले, सगळ्या डाळीचं पीठ केलं आहे. हे सगळं आता एकजीव करणार. ही पिठी आता तिला महिनाभर. आणि ह्याच्यात मी आता हे बघा ड्रायफ्रूट चांगले भाजून घेतले आणि दळून बारीक मिलिंद करून घेतले आणि आता ते मी ह्याच्यात घालते आणि हे सगळे एकत्र करून हवाबंद डब्यात ठेवणार आणि ती आमची नात खाणार.
खिमट करायची पद्धत मी नंतर दाखवणार.